जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथील बस स्थानकाची अतिशय दुरावस्था झाली असून, अस्वच्छतेमुळे या बसस्थानकाला उकिरड्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. नव्यानेच बांधण्यात आलेल्या या बसस्थानकाच्या स्वच्छतेकडे एसटी महामंडळ दुर्लक्ष करत असल्याने, बसस्थानकाच्या आवारातच ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे. याबाबत मनसेने बसस्थानक प्रमुखांना तातडीने बसस्थानकाची स्वच्छता करण्याची मागणी केली असून, याबाबत कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील मनसेकडून देण्यात आला आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ऐका ना, ते मोटर सोडेल होती ना बोर मध्ये, त्याच्यात पण वरून दगड कोण टाकून दिली, ती मोटर आटकून गेली बोर मध्ये.
ते तुमचं काम आहे ना, एखादा शिपाई ठेवायचा बघायला काय वगैरे, ते तुमचं नाही म्हणजे महामंडळाचं काम आहे ना.
आमचं नाही, शिपाई बी ना हे इडला चिप्पलचा पोऱ्या नाही का तो काय बायदास, तो बाय इडला बायदास आहे, चिप्पलचा पोऱ्या शिपाई.
हम्म. हा.